एक गझल. ज्या उन्हाच्या कोपऱ्यावर सावली स्पर्शायची, ज्या उन्हाच्या कोपऱ्यावर सावली स्पर्शायची, हो तिथे तर रोज माझी पावले थांबायची. वेळ नाही माणसांना फोनवर बोलायला, वेळ नाही माणसांना फोनवर बोलायला, फार पूर्वी माणसांना माणसे भेटायची. चार वेळा दुःख येते एक वेळा सौख्यही, चार वेळा दुःख येते एक वेळा सौख्यही, गणित कुठले रोज आई हे मला सांगायची. कोण कोणाच्याच नसते सोबतीला जन्मभर, कोण कोणाच्याच नसते सोबतीला जन्मभर, दूर गेल्या माणसांची आठवण तर यायची. कोण कोणाच्याच नसते सोबतीला जन्मभर, दूर गेल्या माणसांची आठवण तर यायची. रोज कुठले शोधू मी कारण तुला भेटायला, रोज कुठले शोधू मी कारण तुला भेटायला, सवय ही वाईट खोटे सारखे बोलायची. रोज कुठले शोधू मी कारण तुला भेटायला, सवय ही वाईट खोटे सारखे बोलायची. आणि शेवटचा शेर असा आहे की माणसांचे केवढे अंदाज चुकले सारखे, माणसांचे केवढे अंदाज चुकले सारखे, ह्यापुढे आहे गरज डोळसपणे वागायची. आणि ज्या उन्हाच्या कोपऱ्यावर सावली स्पर्शायची, हो तिथे तर रोज माझी पावले थांबायची.
Mukt Vyaaspithच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्यक्त व्हा, मुक्त व्हा.